नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी आता दुसरी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शिक्षकांचे नाव मुक्ता सोले. माझ्या शाळेचे नाव पिंपळे गुरव, शाळा क्रमांक चोपन्न. आज मी तुम्हाला अभिवाचन स्पर्धेनिमित्त बोक्या सातबंडे तु गो या गोष्टीतील तुम्हाला काही भाग वाचून दाखवणार आहे. बोक्याची आई त्यांच्याकडच्या कमलाबाईला रागवत होती. बोके पुस्तक वाचत बसला होता. तो उठून आला. गंगाबाई, भांडी जरा नीट घासत जा, काल तेलकट होती भांडी. आई म्हणाली, काय करणार बाई, किती घासलं तरी जात नाही डाग. तुम्हाला म्हणलं राखेने घासते तर नको म्हणता, ती पावडर मानवत नाही भांड्यांना. गंगाबाईने आपली बाजू मांडली. कोण म्हणतं असं, चांगली स्वच्छ होतात भांडी, तुम्ही घाई घाईनं आटपता का मग, म्हणून तेलकटपणा जात नाही भांड्यांचा, आईने आरोप केला. बोक्या बोक्याने आई म्हणत आईचा पदर खेचला. आणि सुनबाई, तिला म्हणावं माझ्या लुगड्याला निळे डाग पडले होते काल. आजीनं तक्रार केली. ती निळी शाल भिजवलीच ना लुगड्याबरोबर. आईनं गंगाबाईला विचारलं, काय आई जाऊ दे ग, नको बोलूस तिला, बोक्यानं सांगितलं. आणि सोनूबाई, तिला म्हणावं कपडे जरा घट्ट पिळत जा. काल दुपारी प्रतिभाच्या डोक्यावर अभिषेक झाला. जेवताना व्यवस्थापना नाही म्हणजे काय, नीट पिळून वाळत टाकायला काय होतं, पण मी बोलले तर आवडत नाही तिला, म्हणून तुला सांगितलं. आजीने हेही सांगून घेतलं. आई आज गंगाबाईवर चिडली होती. गंगाबाई, खरंच तुम्ही कशी तरी काम उरकता, झोप झेपत नाही तर घेता कशाला दहा घरची कामं? आई बोक्यानं पुन्हा म्हटलं. काय रे, काय हवंय? आईनं त्रासून विचारलं. तिला बोलू नकोस, तो हळूच म्हणाला. तू शहाणपणा करू नकोस, तुझं काय काम आहे इथं? आईनं दाटवलं. चिन्मयानंद चिन्मयानंद, तू कशाला नेहमी बाजू घेतोस तिची? आजीने विचारलं. ती दमत असेल ग काम करून, बोक्या आजीजवळ जाऊन म्हणाला. बाई, हौस आहे का मला दहा घरची कामं करण्याची? पैसे कसे पुरायचे? शकुंतलेला म्हणलं चल माझ्या बरोबर कामाला, मला मदत होईल तेवढी, तर म्हणते मला भांडी घासायला आवडत नाही. विश्वासला म्हणलं तू चल, तर म्हणतो मला पुस्तकं वाचायची आहेत. गंगाबाई कपशा धुता धुता सांगायला लागली, कशाला पुस्तकं कसली पुस्तकं? आईनं विचारलं. कसली दगडाची पुस्तकं? गोष्टीनी गाणी त्याला करायची हायत हायत. कसली दगड काय ती पण ऐकत नाही तशी पोरं. आई बरोबर काम करण्याची लाज वाटती. त्यांचा बाप नाही का सांगत त्यांना? आजीनं विचारलं. तो काय सांगणार? दारू पिऊन येतो, बडाबडा करतो आणि झोपतो. पोरांची कामात मदत नाही कसली ही लक्षण. परवा ती परवा म्हणती, परभा म्हणजे दोन नंबरची सर्वात लहान, ती म्हणती माझा वाढदिवस कर. तुमच्या वाडीतल्या कुणा पोरांचा बघितले वाढदिवस? म्हणती माझा कर. विश्वास खेळायला बॉल आणून दे म्हणतो. शकुंतला सिनेमाला जायला मागती. काल मार मारलं दणकून, माझाच हात दुखायला लागला मारून मारून. कुणाला मारलं? बोक्यानं विचारलं. शकुंतलेला आणि विश्वासला. बलभा पळाली, काय कामची नाहीत नाही तर. गंगाबाईनी गंगाबाई कावली होती. बोक्याला हे सगळं ऐकवलं नाही. तो म्हणाला, मारता कशाला गंगाबाई? तुमची तुमच्या मुलांना वाटत असेल आमच्यासारखं, त्यांनाही मिळावं हे सगळं. त्यांची काय चूक? बोक्या, तू चोंबडेपणा करू नकोस. सांगितलं तर कळत नाही का? जा बघू इथून. आई वैतागली. बोक्या आजीजवळ येऊन बसला. आजी, मी काय चोंबडेपणा केला ग? त्यांना हळूच विचारलं. अरे चिन्मयानंद, ह्या लोकांना जास्त सहानुभूती दाखवली ना की आपल्यालाच त्रास होतो. हो, आजीनं मत ऐकवलं.